मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, आईला आहे ना चुलीवर भाकरी करायला व्यवस्थित जागा नव्हती. काल संध्याकाळी आहे ना इथं व्यवस्थित खांडून घेतलं आणि त्या ठिकाणी थोडा मुरुम टाकला. आणि आज सकाळी सकाळी ना त्याला पाणी देतो जरा. हे बघा, मस्त बनवलं आहे ना. आता इकडे सूर्य उगवतो त्या ठिकाणी चुलीचं तोंड करून मस्त आईला एक चूल बनवून देतो. हे बघा, याला पाणी मारून ठोकून घेतलं ना मस्त सपाट होईल. बघितलं, हे झाड काढायचे पण आई बोलली नको, राहू द्या, वार लागणार नाही मग चुलीला. छान आहे ना. लिंबोणीला पाणी सोडूया. ते एकदा ठोकून घेतलं ना मस्तपैकी, चूल बनवायला सांगतो आईला. बरं पडतं हो. चुलीवरची भाकर खायला खूप आवडते. बाजूला तुळशी आई आहे. कांद्याच्या बुडक्या बघा आता किती मस्त नेसवल्यात. लसूण पण छान आलेला आहे, त्याला वेळच्या वेळ पाणी भेटतंय ना. आणि मेन म्हणजे आपला एरंड, एरंड, एरंड बघा किती गुंफे आलेत. बघितले, एवढं बी पुष्कळ झालं मला, एवढे आहेत. त्या झाडांना नाही आले अजून, या छोट्याला यायला लागलेत. हे बघा, हे ना, याला यायला लागला एक, एक आलेला आहे, दोन येतील. हो, त्या मोठ्याला नाही आलं पलीकडच्या. बरं मंडळी, चला पाणी बंद करायचं आहे. नमस्कार, जय जय राम कृष्ण हरी.